मराठ्यांना आरक्षण मिळेपर्यंत आपला संघर्ष सुरूच राहील असा निर्धार व्यक्त करताना मनोज जरांगे पाटील यांनी गरज पडल्यास मंडल आयोगाला आपण आव्हान देऊ असं सांगितले. राज्य सरकारने मराठा समाजाला आरक्षण जाहीर केल्यानंतर ही फसवणूक असल्याचं ओबीसी नेते अनेकदा सांगत असून यावर मनोज जरांगे पाटील यांनी आपली प्रतिक्रिया देताना सांगितले की की कुठल्याही परिस्थितीत मराठा समाजाला आरक्षण मिळेपर्यंत आपण आपले आंदोलन हे थांबवणार नाहीत.